हाय, नमस्कार मंडळी, मी स्वागत करते Nandini Bhanse आणि कलमकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा तुम्ही पुढे, आज इंटरेस्टिंग होणार आहे खूप सारं. आम्हाला ऑलरेडी लेट
ठीक है ठीक है, चलेगा. <laughs>
चलेगा अभी.
वो अंदर कैसे गली में तो नहीं आता है.
ऑलरेडी लेट झाले, थांब त्याला कॉल करून सांगते.
O T P क्या बोले? O T P क्या बोले?
<laughs>
Three six zero three.
So hi guys, मी Nandini Bhanse आणि कलमकर तुमचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. <laughs> हे बघा माझं. तर आजचा आज खास असणार आहे, कारण की येणारे दिवस काही खास असणार आहेत माझ्यासाठी. सो मला ते, तेव्हा टाइम नाही म्हणून मी आता करते आणि थोडा सरप्राईज पण द्यायचा आहे माझ्या आहोंना <laughs> ऍक्च्युली. म्हणून मी चालली आहे हिच्यासोबत Tattoo करायला. म्हणजे हिच्यासोबत मी पण करणार आहे, पण ह्याची काहीच म्हणजे मी आता येत होती ना, मला म्हणतात, तू चालली आहेस खरी, तू Tattoo नाही करायचं, नाही तर बघ तुला काय करतो मी.
आणि
<laughs> मी बोलले मी नाही.
surprise है जीजू, I am her partner in crime but in surprise too.
हा sir, <laughs> हा ऑफकोर्स, पण ते माझं ठरलेलंच होतं. मी आ- लग्नाच्या आधीच काढणार होती Tattoo, पण तो मी आता काढते.
हा, लग्न ठरल्यावर काढणार होती.
आता एक अचिव्हमेंट, हा हा आता एक अचिव्हमेंट पण आहे ना की लाईक वन इयर होणार आहे आमच्या लग्नाला.
हा,
सो लवकरच होणार आहे आता, काही दिवस बाकी आहेत, म्हणून त्यासाठी एक सरप्राईज देणार आहे मी माझ्याकडून. बघूया कसा होतोय Tattoo आजचा आणि कुठे जातोय काय ते सगळं तुम्हाला कळेलच येणाऱ्या व्हिडिओमध्ये. So keep watching, bye. Guys, आम्ही ऑलमोस्ट पोहोचलोय आणि असं मला धकधक धकधक होतोय की मी असं सरप्राईज पण देणार आहे आणि पहिला टॅ पहिल्यांदा असं जाणार आहे की Tattoo काढायला चालली आणि तेजस नाही आहे माझ्यासोबत, म्हणजे आमचे हे नाही आहेत, इग्नोरा <laughs> हे नाही आहेत. तर अं, मला असं थोडं धडधड पण वाटतंय, कारण की दुखतं तर खरं Tattoo काढताना.
अंदर है ऐसे आगे वाली.
ते असं नाही की नाही दुखत, कारण की मी हा Tattoo काढलेला होता तेव्हा मला हड्डी होती इकडे त्या डायमंडच्या इथे, सो मला थोडं दुखलेलं होतं.
अरे ये तो बंद है. नहीं, आगे आगे आगे.
आता बघूया काय होतंय, बघू चला. आलोय आम्ही ऑन the way out लोकेशनच्या.
हा,
मॅप ओपन कर. वेट करतोय आम्ही, ऑटोवाल्याने आम्हाला हाकलवलंय, आमचं झालंय बिल <laughs> म्हणून पे करून. आता आम्ही वेट करतोय आमच्या Tattoo वाल्याची, तो येतोय, स्वयं येतोय आम्हाला घ्यायला, कारण की आम्हाला ते लोकेशन भेटत नाहीये म्हणून. सो बघू कुठे आहे. हाच आहे I guess, काय I guess
कुठं कुठं लावलाय?
करेल आपल्याला फोन ना, तो तिकडे उभा आहे. <laughs> आणि हे <laughs> येस, कांदिवली ईस्टला आहे हे, ठाकूर विलेजच्या इथे आलोय आम्ही.
गाईजांनो, आम्हाला आता रस्ता भेटलेलो हा मद्रासी कापी हाऊसच्या बाजूला.
<laughs> चलो चलो जल्दी चलो. हेच ना, कोझी कोझी वाईब येते ना.
कॉफी हाउस में डेट के लिए आया है हम.
अगेन झालेले आहेत. बोलते माझा फोटो काढ, काढूया काढूया.
ए चल.
आराम से.
अच्छा, ये cafe with tattoo studio KIA है.
Cafe plus tattoo.
यस.
नाईस.
बस झालं, अजून काय? फ्रेंच लोग ने किया है.
चलो.
नंदिनी असा.
हम्म सी मॅडमचा विचार चाललाय आता पिअर्सिंग करायचा.
हा, इकडे बुगडी घालायची आजीने सांगितलंय.
इन्स्पायर.
हाँ, बुगड़ी के लिए कर रहे हैं.
हाँ, वही लाइक वो दादी ने रखा है मेरे नाम का.
और यहाँ पे करेंगे आपका वो जो डायमंड है ना यहाँ का, तो
हाँ.
उसका भी सेम वही है. ये जो बोन होता है ना, बोन के यहाँ पे सेवन हंड्रेड है और जो लोब है ना, यहाँ से लोब यहाँ से स्टार्ट होता है और यहाँ पे खत्म हो जाता है लोब.
अच्छा अच्छा
फिर इसके बाद ये बोन चालू होता है, यहाँ से यहाँ तक का सेवन हंड्रेड है. फिर जो अंदर के पार्ट्स है ना, उसके थाउजेंड रुपीज़ है,
हम्म
ना, अंदर नहीं चाहिए.
क्योंकि अंदर बहुत ज़्यादा पेनलेस भी होता है प्लस.
We'll see after after this we'll see. जो होगा वो देखते हैं.
हाँ, पहले Tattoo होगा फिर पियर्सिंग के लिए.
गाइस अभी हम ये देखो देख रहे हैं कौन सा बेटर लग रहा है इसमें से. इसको थोड़ा और इलॉबरेट किया हुआ, थोड़ा सा और फैंसी.
ये ले ले.
हाँ, that kind of बराबर.
मैं बोल ना, ज्यादा डिस्टेंस नहीं, ज्यादा क्लोज नहीं.
ऐसा.
हाँ, ऐसे में कुछ करेक्ट. बेटी समझ जाती है मुझे क्या चाहिए.
I know you.
<laughs>
आणि एकदमच डिस्टन्सचा असा दिसेल मग तो that one was good one.
नाही, एकदम डिस्टन्स नको.
Look, हो, स्क्रीनशॉट घेतो.
ना नाही, दाखव परत एकदा दाखव त्याला.
और इसे अशी कर्सिव ही चालेल.
हाँ, ये भी चल जाएगा.
हाँ, ये भी
चार झालेले आहेत, अजून चालू नाही झालेलं आहे.
नहीं, ये भी एक नंबर ये वाला.
सो
नहीं.
वो टी बहुत अच्छा नहीं लग रहा है, टी नहीं अच्छा लग रहा है.
She wanted in a cursive only, but cursive के साथ थोड़ा अपना कॉम्पैक्ट रहता है, तो उसको थोड़ा दूर दूर चाहिए. Like put it in a cursive and then we can just extend it.
देखो, नाम भी बहुत ज़्यादा बड़ा है ना, तो वो हिसाब से थोड़ा सा ये हो जा रहा है.
उसका ऐसा ही निकालना है उसको.
हम्म और नाम भी ज़्यादा है ना उसमें, तो ज़्यादा ये नहीं कर सकते. ये देखो, ये भी एक है, हल्का दूर दूर ऐसा.
ए ते बघ.
Do you have Word Word in this, like Word file in this?
इस पे लिखा हुआ है.
हाँ, open the Word, put spell her name. नहीं, वर्ड डॉक्यूमेंट अपना यार. J A N
J A D I N I.
D I N I. Double N नहीं है, डी I N N के बाद D I N I.
D I
Like you put A N double, वो डबल नहीं है. T E J A N D I D I.
T E J A N. इधर भी ए रह गया ना नंदिनी के बीच में.
नहीं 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 नहीं, लाइक it's हाँ, वो तेजस है नंदिनी का, लाइक तेजांदिनी.
नहीं नहीं, नंदिनी नहीं, सिर्फ Tejandini.
सिलेक्टेड. इतना इतना फटफट फटफट.
चार बजे थे ना, अभी कितना बजे?
पावणे चार, आता किती? पावणे चार झाले, पावणे तीन ला निघालोय.
अभी तक हम ढूंढ ही रहे क्या निकालना है, क्या नहीं निकालना है.
सिद्धू.
हा, म्हणजे मीच.
ठरवून नाही यायचं.
अरे, ते नवऱ्याला शॉकिंग द्यायचंय तर असंच करावं लागणार ना. नवरा शॉक झाला पाहिजे बघून.
ये ब्लॉग देखने के बाद, हाँ, ये ब्लॉग देखने के बाद इसका <laughs> जो नवरा है वो मुझे पकड़ेगा पहले, तू ही गई थी साथ में.
सोडलं नाही पाहिजे मला. काय ये
इधर क्या?
मस्त झोपलेत ते. वा, मग कुक्षी घेत आहेत जेवण झाल्यावरची.
नाही.
आ, तू ये ये, तू ये. पण तू काय नाही आलाय, अजिबात नाही.
नाही, जिजूला डाऊट आलाय.
कारण मी एवढं प्रेमाने म्हणले, मी का काढू, माझा काय संबंध, मी नाही काढणार आहे.
थोडासा
<laughs>
संबंध झाला.
संबंध कधीपासून होता तो, म्हणून त्याला कल्पना नव्हती दिलेली होती मी.
<laughs> एंगेजमेंटचं सरप्राईज मॅडम अॅनिव्हर्सरीला देणार आहे, जे ठरवलेलं आहे. मी एंगेजमेंटला काढणार आहे.
कसं सक्सेसफुल.
हा, झालं.
हा, तुम्हाला काय वाटतं? मी इथे काढते बाय the way. इकडे पकड, दाखवते.
काढून झाल्यावर
इथे इथे काढणार आहे, इकडे.
तुम्हाला काय वाटतं विचारणार आहे. Till the end of the video already टाकणार आहे.
मी इथेच माझं ठरलंय,
फक्त नावाला.
इथेच काढणार आहे. आणि माझा माझा आणि आमच्या यांचा लकी नंबर नाईन आहे, सो मी नाईन पण काढणार आहे. असे दोन टॅटू काढणार आहे. वॉच.
ए पप्पी, ते फोन बहुत खून निकाला तो.
आता ही रेडी होत आहे टॅटू काढायला.
हाँ,
सो बघूया काय वाटतंय आता तिला ते.
पहला बलि मेरा चढ़ा रही है, उसके बाद फिर ते मागचा पसारा उचल रे, तो मागचा आपला पसारा उचल.
<laughs> अंकित भाई रेडी हो रहे हैं. राहू दे तो. कस्टमर ने पूरा कब्जा कर लिया है.
<laughs> और शेल्फ में कस्टमर का सामान.
मी मध्येच हिंदी का बोलायला लागते मला कळत नाही. <laughs> मराठीमधून. मस्त मस्त टॅटू घेतलेला आहे. तुम्हाला मी आता नाही दाखवणार ती काय काढते, मी नंतर दाखवणार आहे तिचा ऍक्च्युअल टॅटू काय आहे. आता फक्त तिची रिॲक्शन मी घेणार आहे बस. मगाशी चिंटूकसा टॅटू एक दोन वर्ष आधी काढलेला होता, त्यामुळे एवढं काही रिॲक्शन नसेल. आता मोठा टॅटू काढते तर बघूया काय रिॲक्शन आहे तिची.
ब्लॉग तुझ्या टॅटूचा आहे दीदी, तुम भूल रहे हो दीदी, ब्लॉग तुम्हारे.
हिलना मत, वो अंकित इधर का उधर कर देगा. नो भड़चुक, हिलने का नहीं.
इथेच करू ना असं वन साइड?
इथे येणार ना?
नाही, इथे वन साइडच करायचं मला.
इकडे का वन साइड का करायचंय?
तो असा इथे मधला, हा मधला वाला दिसणार नाही.
भाई, हिचं ठरलेलं आहे सगळं, मला विचारते तरी.
इथे वन साइड वाला असा हात ठेवला तरी दिसेल.
छोटा.
यार ये
और भगवान कब से पेशेंस की परीक्षा लेने जा रहा है. थोड़ा इधर ये, हाँ, तो तो बीच में लाइन करनी है, डॉट करना है, वो बाद में देखेंगे. ब्लैक ब्लैक ब्लैक. तुम मेरा पीछे से ही रिएक्शन देखो, रिएक्शन देखना ही होता है.
चलो, जय माता दी, गणपती बाप्पा मोरया. तू बघ ना, बघ, अजून बघ. हात बी हलवू नको. चालू झालेलं आहे. कसं वाटतंय म्हणू? तोंडाने बोलू शकते, तोंड हलवणं चालतं.
कॉन्सन्ट्रेटिंग, ओके.
हम्म. मजा येते वाटतं हिलाही बघ.
दोनों
हा.
क्या है ना कि अब बाकी के सब तो ऊपर नीचे देखेंगे.
का बघ ना, बघत होतीस ना, बघ ना.
अरे नाही, मतलब असं दुखत दुखतंय म्हणून असं नाही करत आहे की हा ते परफेक्ट आलं पाहिजे.
काही फील नाही होते तुला?
थोडं थोडं एकदम असं एवढं नाही होतं इथे झालेलं तेवढं.
ते हड्डीला होतं म्हणून काय?
इथे हा इथे हार्ड आहे म्हणून.
तर मला पण नाही होणार ना मग? मग ठीक आहे. तरी बघूया आता तिचा tattoo बघा. क्यूट असा मस्त आणि ह्याच्या मागे स्टोरी पण आहे तिची. सो तिची स्टोरी तिच्यापर्यंत जाऊ दे.
<laughs>
<laughs> पण छान आहे एकदम, असं थॉटफुल tattoo काढलेला आहे तिने. मस्त आहे, क्यूट आहे.
बाय बाय, इंटरवल के बाद मिलेंगे. <laughs> वो जीरो फोर का लाइक
नेक्स्ट शो चालू. तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा <laughs> मनाली तूने. ये करो करो.
दर्द का दूसरा नाम फॉरएवर होता है गाइस. अन्नू बस हो गया, वो उतना मत बढ़ाओ यार.
फॉरएवर. शार्प करतोय तो. It's been long.
दुख रहा है, दुख रहा है, दुख रहा है.
आ, फुकरा है क्या?
That's already like उसके ऊपर ही है यार.
हो क्लिअर. ठीक आहे,
थांबा इथून.
पाच मिनिट घेऊ.
हा बस तिथे जायचंय.
इसकी बोबडी वळली आहे तिची.
म्हणजे त्या टॅटूला करायला एवढं नाही तुला दुखलं, ह्याला दुखलं.
का? कारण की तो हाडावर आहे दीदी, समझ लो दीदी. ये हड्डी पे है बहनवा, ऐसा कैसा तुम बोलत रहत.
नाइस. अभी अपनी बारी आएगी. ये माझी टाइम अजून यायची बाकी आहे. ह्या मॅडमच टाइम घेतायत एवढा.
हे बघ, इधर ही सही दिखेगा ना.
अच्छा लग रहा है।
कैदी नंबर चार.
आता मी काढणार नाही. इधर ये लाइन पे
हाँ,
Will it hurt more?
अच्छा लग रहा है।
It will hurt more. यहाँ पे
नहीं, अच्छा लगा, ज्यादा नहीं दुखेगा बस
हटती. अच्छा लग रहा है की बोल.
ये ऊपर सही दिखेगा या नीचे सही दिखेगा?
नीचे.
इधर.
हाँ,
बघा, असं tattoo काढायला येऊ नका.
एक काढला की दहा काढावे वाटतात.
हा,
पप्पी हॅट्रिक झाली भेंडी, तुला काय?
एक काढायला आलेली, दोन काढून झाली आणि एक तो रिपेअर करून झाली. वा, आमची यायची बाकी आहे टाइम अजून. पण मला असं धडधडका होतंय, असं मला वाटतंय तेजू काहीतरी बोलेल.
वो देखो, वो लाइन के नीचे जा
हिच्यासमोर नाही बोलणार, मला बोलेल काहीतरी नंतर, असं मला वाटतंय.
प्लेस करने के बाद भी
नंतर व्हिडिओ बघाल तेव्हा बोला.
क्रॉस नहीं है.
ओरडा पडला तर पडला, ठीक आहे, बघू जे होईल ते होईल.
ये फोर बीच में थोड़ा ये होता है.
हो गया क्या? हो गया तो और इसके लिए घाई घाई में करते रहो तो फिर कुछ गड़बड़ नहीं होना चाहिए.
हम्म, नहीं चलेगा.
इसके लिए सबको टाइम दिया ना.
एक्चुअली हम कल ही आने वाले थे. It's my time. अच्छे से ब्रीथ लेके अच्छे से बनाना, खाए गए में मत बनाना.
एकदम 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 मजे में वाला मतलब ऐसा करो.
सो गायजानू,
हम्म.
आता ह्या पेजची ओनर <laughs> करत आहे tattoo. ती tattoo करतीये, पण माझी हार्टबीट फास्ट झालेली आहे.
मला तेजसचा विचार करून.
मला हा विचार चालू आहे, जीजू आम्हाला कसा <laughs> ओरडेल, किती ओरडेल, ओरडेल का?
हाँ, मेरे हस्बैंड को पता है नहीं.
नीट प्लेस कर. ओके, सो बघ बघ,
बघ, तू बघ.
ये ब्लॉगर है ये लोग.
ये लोग नहीं, ये ये
वॅलेंटाइन्स के महीने में सिर्फ सोलमेट की बात क्यों, जरा हा पेपर असल्यासारखा रखडतोय.
इकडे बघ ग.
सो
मम्मी देखती है,
मम्मियाँ देखती है, इसके सारे फ्रेंड्स की मम्मियाँ देखती है.
हम्म.
जीजू सी, तुम्हारे लिए सब कर रही है ये.
पंकज का फोन है नहीं? हाँ, पिंकी को बोलो ना.
अगर तुम गुस्सा भी हो रहे हो, ये वीडियो देखो और गुस्सा थूक दो.
दुखतो है.
अरे अभी हेलमेट पहना नहीं था, इसके लिए ऐसा हुआ है.
चांगलं बोलायला अजून दुखतंय.
अरे बताओ किधर करना.
उसको मालूम है.
सेम प्लेस पे कर, सेम.
अब दुखेगा तू रोएगी,
कलेक्टर के पानी में रखे ना बगल में.
मेरे को इससे दर्द नहीं लग रहा, मेरा हाथ बंद है.
तू रोएगी. बस.
झालाय आमचा tattoo काढून फायनली. आता आमच्या आहोंची रिॲक्शन. आईच्या गावात काहीतरी गेला डोळ्यात.
मिल्कशेक मागव कुठला पण.
हाय गाईस, तर आता आपण बघूया यांची रिॲक्शन. ओके, मी जाते घरी. हा
थांब जरा.
का
तुला भेटवतो.
मग दमले, खूप दमले. तेजू, हे बघ
म्हणून तुला बोललेलो ना मी.
कसं आहे ते सांग, तुझ्यासाठी काढलंय.
चांगलं आहे, पण तुला माहिती आहे ना तुला त्रास होईल ते अंगावरती कशाला एवढा. साईडला का नाही काढला? मला वाटेलच, मी मनातल्या मनात थिंक पण करत होतो ही तेजान तिने काहीतरी लिहून आणणार. पागल येडी.
कसं आहे?
चांगलं आहे.
आणि ह्याला हे करून घेतलं थोडंसं इनहॅन्स, हे फेड झालेलं ना.
दुखत असेल तुला किती पागल.
चला आता प्रार्थना करा, शांत मुला. आवडलं की नाही काय तारीफच नाही करत आहे.
हा छान आहे, बोललो ना छान आहे.
मला वाटलं तुला नाही आवडणार.
ओम तुलसी कल्याण
फिर कैसे लगा मेरा tattoo? हा बघा माझा फायनली tattoo, जो की मी गिफ्ट केलाय आमच्या आहोंना. हा, आमच्या अॅनिव्हर्सरी. मी मम्मीला अजून tattoo दाखवलेला नाही, आता दाखवते.
तिकडे सोनू फोटो काढते आता ये.
मम्मी हे बघ.
कधी घेतलं आता?
काय
हे कधी केलं नाव?
हे आज मनाली सोबत.
हा, कधी आत आत कशाला नको करू हे.
नको करू काय केलंय ऑलरेडी, नको करू बोलते. मनालीचं दाखव थांब. भेटली तुला गाडी? भेटली?
बघितली.
या. अय्यो. हम्म, त्याला बोलाव.
बोल मंकी, कम here.
येईल बा आता तो, तो बघ, तो बघ.
हाय कर तू, हाय कर,
ए तो बघ, तो बघ.
हाय कर, हाय कर, हात मिळव, हात मिळव.
आय्या
हे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
सोनू हात मिळव.
मंकी तो बघ.
तू हात मिळव,
तू हात मिळव,
हात मिळव, शेक, हात मिळव, शेक हँड.
हात मिळव, हात मिळव.
आय्या वा वा. हा
Mickey Mouse.
Video कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, tata.